ज्ञान कसं पाहिजे? बरोबर ज्ञान पाहिजे. बरोबर ज्ञान नसेल तर सुख लाभत नाही. ते ज्ञान हे बघा, सत्ता ज्ञान, गुणमय ज्ञान, प्रत्येक गोष्टीचे ज्ञानच आहेत की. इतिहासाचं ज्ञान, भूगोलाचं ज्ञान, गणिताचं ज्ञान आणि हे सत्ता ज्ञान, ही सर्व ज्ञान ज्याच्यातून प्रगट होतात ते सत्ता ज्ञान. हे बघा, घरामध्ये पंधरा माणसं असतील पण त्याच्यात एक हेड ऑफ the family असतो, प्रमुख, की आपल्याला पटलं तरी त्याने हो म्हणल्याशिवाय करता येत नाही. आता बोलणं कळलं का? काय असतं? त्याने हो म्हणल्याशिवाय मुलगा येतो, म्हणला आई जरा मला ट्रिपला जायचंय. माझं काही नाही बाबा, त्यांना विचार, त्यांना विचार, कारण तो प्रमुख आहे. तसं ज्ञान अनेक आहेत, पण या ज्ञानामुळे सर्व ज्ञान चालतात. ते ज्ञान म्हणजे सत्ता ज्ञान. आणि म्हणून आजचा दिवस सेवितो हा रस. कशाचा रस सेवन करतो? तर त्या ज्ञानाचा. कशाचा रस? ज्ञानाचा रस. ते कळलं पाहिजे बरं का, नाहीतर काय हो, इतकं कठीण सांगितलं की आमच्या डोक्यावरून गेलं. बरं झालं डोक्यावरून गेलं, डोक्यात नाही गेलं. काय अरे बरं झालं ना, ते ज्ञान जेव्हा डोक्यात जाईल तेव्हा जग तुझ्या पायावर डोकं ठेवील. हम्म पायावर डोकं ठेवील, देव सुद्धा चरणावर डोकं ठेवील. आहे ना? असं घडलं ना का नाही घडलं? अहो जिजाबाईच्या पायावर डोकं कोणी ठेवलं? पांडुरंगरायाने ठेवलं. जिजाबाई ज्ञानी होती का? नव्हती. नव्हती का? होती. किती होती? तुम्ही सगळे मिळून एका ठिकाणी घातली आणि ती एका ठिकाणी घातली तर तिथंच चागडजड जाईल. माझं म्हणणं कळलं? काटा मोडला जेव्हा पायामध्ये, काय घडलं? तिने काय रामकृष्ण हरी भजन केलं का? का विठ्ठल विठ्ठल म्हणली? मेल्या मोडद्या, काय अभंग, काय शब्दरचना. मेल्या मुडद्या. अरे तुकाराम महाराज म्हणले आता ही मेल्या मुडद्या म्हणजे आला म्हणे पांडुरंग, त्याच्याशिवाय ही काही कोणाला म्हणायची. धावत आले, म्हणाले आवल्या कुणाला म्हणतेस? कुणाला म्हणणार आहे? ज्याने माझ्या संसाराचं वाटोळ केलं त्याला बोलते. अगं आवले काय वाटोळ केलं? हे तुम्ही वीणा गळ्यात घालून भजन करताय ते वाटोळ केलं. काय गंमत आहे हो. देव म्हणले आवले महाराज, अहो आवले महाराज असं करू नका, आम्ही उपाशी राहू. तुकोबारायासारखं प्रेम, तुकोबारायासारखं भजन कुणाला करता येत नाही. तुकोबारायानं नुसतं विठ्ठल म्हणलं की आम्ही उभे राहतो. काय त्याच्यात ताकद आहे. म्हणून विठ्ठल गाऊ, विठ्ठल ध्याऊ, विठ्ठल आमुचे जीवन, अगम निगसा निगमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा. विठ्ठलाचं स्मरण केलं की तुम्ही लठ्ठ होता. काय म्हटलं मी? शब्द कसा आहे बघा की तसंच आहे. विठ्ठलाचं स्मरण केलं की तुम्ही लठ्ठ होता. का? काहींच्या बाबतीत बायको बरोबर नाही म्हणून लठ्ठ होतात, काहींच्या बाबतीत नवरा बरोबर नाही म्हणून लठ्ठ होतात. काही किटकिट नाही, पण ज्यांच्या बरोबर दोघंही वारीला आहेत तो संसार सुखाचा. दोघंही वारीला आहेत त्यांचा संसार अत्यंत सुखाचा. हम्म अहो काय मजा असते बायको वारीला आपल्याबरोबर असली की. ती खाण्याची पिशवी वागवते, बस्कर वागवते, इकडे तिकडे गेले की ह्या घ्या खाट काटे रुजतील, रेशमी काटे मग काढून देते. अगं किती आणलेस? चार. अगे पाच जण आहेत, ठेवून दे. अहो मग ते काय करू? पुढे गेल्यावर दे. आता मला संसारातली हुशारी आहे ही. काय तसं देऊ नकोस मला, मला अवघड जाईल.
हो, ते कधी देतात का? अगं तसं नसतं. कसं काय विठ्ठलाने आपलं बरं केलं? अगं आवले तसं नसतं. कळलं का? काय बरं केलं संसारात काय का? अगं आवले काय नाही आपल्या संसारात. आपल्या संसारात एक विठ्ठल आहे, बाकी काय पाहिजे तुला? काटा मोडल्याबरोबर शिव्या कोणाला? काय गंमत आहे, तुम्ही टाळ घेऊन सुद्धा टाळता विठ्ठल म्हणायला. बोलणं कळलं का? टाळ गळ्यात घेऊन सुद्धा तर शेजारचा म्हणून काय सांगतो विठ्ठल विठ्ठल चालू आहे. आता काय विठ्ठल विठ्ठल चालू आहे, काय म्हणायचं काय नाही, विठ्ठल विठ्ठल म्हण. काय लक्षात घ्या. आणि तिला काटा मोडल्याबरोबर आटे विठ्या काळ्या, हा तुझ्या नावाचं वेड लावून ते आता येड होऊन नाचतंय तुझं नाव घेऊन. हम्म नाचतंय ते, भूक लागली असेल त्याला. तुला काय, तुला काय? पुन्हा आमचा नवरा विचारतो, आवले विठ्ठला करता भाकरी आणलीस का? काय गंमत आहे, विठ्ठला करता भाकरी आणलीस का? आता काय उत्तर देऊ? म्हणून हे विचारणं मग तुकोबारायांनी द्यावं. मग आपला नवरा असाही उपाशी तसाही उपाशी, त्याशिवाय आणखीन एक भाकरी घाला त्याच्या नावाची. गेरे इट्या, तुम्ही नका देऊ तुमची, मी आणले त्याच्या नावची. तुकोबाराय म्हणायचे खडेबिडे घातल्यानेच ना जास्ती देतात. खडेबिडे घातलं नाही ना, कारण त्या तुझं त्याचं वैर आहे, तुझं त्याचं वैर आहे. पण म्हणली बघा की वैर असून सुद्धा मी हाक मारल्याबरोबर येतो, वैर असून सुद्धा मी हाक मारल्याबरोबर येतो. आता आवले तू आवली आहेस, माझी कथा निराळी आणि आवले तुझी कथा निराळी. काय कौतुक आहे. हा वारकरी संप्रदाय बघावा. असं म्हटलंय का की एक नाकपुडीतून श्वास वर घेतला आणि दुसरा सोडला, प्राणायाम केलं देव आला, काही केलं नाही. आमच्या विठ्ठल नामस्मरणामध्ये प्राणायाम होतो, सर्व होतं, सर्व काय होत नाही. आता हे नाचतायत, उडतायत, सगळा व्यायाम होतो. काय एक लक्षात ठेवा, त्याला योग म्हणू नका, एक्सरसाइज म्हणा. नको त्याला अष्टांग योग नाव ठेवायचं. हा, व्यायाम मी सुद्धा करत होतो, तीनशे बैठक मारत होतो. जो बघत नाही का अजून सुद्धा कसा आहे अठ्ठ्याऐंशी वर्षी. अठ्ठ्याऐंशी वर्षी माझ्याकडे बघितल्यानंतर माझ्याशी कुस्ती खेळायला कोणी येणार नाही. माणसं म्हणतील हा पेलवान अठ्ठ्याऐंशी वर्ष जर असा तर अठ्ठावीसाव्या वर्षी कसा असेल. असा आहे महाराज. भजन काय, कीर्तन काय, हे आमचं जीवन आहे. भजन झालं, दादा महाराज रोज भजन करायचे हो, रोज. सुरुवातीच्या काळामध्ये रात्री भजन, रात्री एक ते सहा, पहाटे सहा पर्यंत. रामकृष्ण हरी नुसतं सहा महिने गायलं. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. किती महिने? सहा महिने. माणसं म्हणाली अहो किती? नाही नाही म्हणाले, राम कृष्ण हरी फुलला पाहिजे. रामकृष्ण हरी शब्द राहता कामा नये, रामकृष्ण हरी मंत्र राहता कामा नये, रामकृष्ण हरी फुलला पाहिजे. म्हटलं की आपल्या अंगावर काटा उभा राहायला पाहिजे. म्हणून राम कृष्ण हरी जय जय राम.
रोज एवढं म्हणा, काही करायची गरज नाही. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण. राम रमयंती कृष्ण कर्षती आणि ऐक्यानंद तो हरी. रमणा रूपाने जो प्रगट होतो तो राम, कर्मरूपाने प्रवाहित होते जी सत्ता तो कृष्ण, आणि हे दोन्ही याच्या ठिकाणी ऐक्य पावता तो हरी. कळला का अर्थ रामकृष्ण हरीचा? राम पहिल्यांदा रमण, पहिल्यांदा रमण. जवळजवळ एक महिन्यापासून तुमचं चालू आहे रमण. वारी वारी, बाबा महाराजांचं लोणंदचं कीर्तन, वारी कीर्तन. गेल्या वर्षी कीर्तन चांगलं रंगलं होतं, आता काय होतंय कोणाला माहिती. तब्येत तब्येत बरी नाही महाराजांची, सांगतायत सगळेजण, काय करावं. मग हे रमण, हे काय सुरू झालं? रमणं सुरू झालं. वारी आली, वारी आली. हा, अगं जरा मला टाळ बीळ काढून ठेव बर का. वारीला टाळाची आठवण व्हायची. टाळाची आठवण केव्हा व्हायची? अगं तो टाळ कुठे ठेवलायस? आता मला काय माहिती गेला वारीला तुम्ही कुठे ठेवला. मला असं वाटतं काही का असेना, वारीच्या वेळेला का होईना टाळाची आठवण होते. सुरेश भाऊ माझ्या नुसतं पुढे बसू नका, पुढच्या वर्षी टाळ घालून नवरा बायको वारीला या. दोघा भावाची जोडी, त्यांच्या बायकाची जोडी, तुमची बहीण, अशी एक ओळ तुम्हाला देतो लावून.
म्हणजे बरं पडेल. माझा आशीर्वाद तर नाही. हे बघा, संसारात आशीर्वाद म्हणा, इथे आशीर्वाद म्हणायचंच नाही, आहेच आहे. विठ्ठल नाम ज्या दिवशी तोंडाला आलं त्या दिवशी समजावं आज आपल्याला आशीर्वाद आहे. पांडुरंगाचा आशीर्वादच आहे. रामकृष्ण आणि मुखानी मुखाला येणं हा देवाचा संताचा आशीर्वाद आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा हा.
सर्व
मग वारीच्या अगोदर रमणं सुरू झालं. अगं ते धोतर बितर काढून ठेव बर का. हा, निदान रस्त्याने नाही तरी वारीला तरी धोतर पाहिजे. काय एकादशीला कीर्तनाला धोतर पाहिजे. मग धोतर काढलं, सदरा काढला, टाळ काढला, हा सगळं काढलं, तयारी झाली काय. आणि राम हे रमण हे काय पहिला. हा अगं दोन दिवसात वारी आली बर का, दोन दिवसात वारी आली बर का. हा आळंदीला हा प्रवचन असतं चिन्मय महाराजांचं, मग कीर्तन असतं, जायचं बर का. तू येते का ग? जा तुम्ही तुमचं ते परमार्थ. अशी जर बायको आपल्याला मिळाली तर म्हणावं आपल्या जन्मजन्मांतराचं पुण्य फळाला आलं. अशी जर बायको मिळाली तर काय झालं, पुण्य फळले बहुता, भाग्य उदयाचा ठसा, भाग्य उदयाचा ठसा, झाला सन्मुख तो कैसा, झालो सन्मुख तो बायको चरण पावले. कोणाचे चरण पावले? बायकोचे. हम्म अहो काय संसारामध्ये बायकोचं चरण पाहायला मिळाल्याशिवाय जमत नाही, अवघड आहे सगळं. जाऊ द्या, थोडक्यात सांगतो. म्हणता म्हणता बघा पाहुणे, अरे नऊला दहा मिनिटं कमी झाली, करेक्ट आलो स्टेजवर. जाऊ द्या, काय जेवढं ऐकलं तेवढं ऐकलं, म्हणलं तेवढं म्हणलं, काही कमी नाही. एकदा रामकृष्णारी म्हणलं तरी पुष्कळ झालं. म्हणून महाराज म्हणतायत, सेवितो हा रस वाटितो वाणिका, घ्या रे होऊ नका रानवरी. म्हणून पहिलं रमण, मग कर्म. रामकृष्ण हरी जय जय राम, कर्म. आणि मग ते भजन बिजन वारी झाल्यानंतर हारी हारी. बायको म्हणली वारीला गेला झोप कशी लागली? ते म्हणले तू नव्हतीस म्हणून फार छान लागली.
मी तुम्हाला कोणाला म्हणत नाही बरं का, नाहीतर आमची ही बाजू कमी होईल पुढच्या वर्षी. महाराज आम्हाला बोलले म्हणून. नाही नाही नाही, तुम्हाला तुम्ही तशा बायकाच नाही, तुम्ही फार चांगला आहात, तेव्हा मी तुम्हाला काही बोललो नाही, ते माझं मनावर घ्यायचं नाही. काय असो.